शेलोडीजवळ दुचाकी व चारचाकीचा भीषण अपघात, एक ठार दोन जखमी. दारव्हा शहरापासून पाच किलोमीटर अंतरावर असलेल्या यवतमाळ रस्त्यावरील शेलोडी गावाजवळ विना नंबरचे चारचाकी वाहन व दुचाकीमध्ये झालेल्या अपघातात एक जण जागीच ठार झाला असून दोन महिला गंभीर जखमी झाल्या आहे. हा अपघात सोमवार दिनांक तेरा मेला दुपारी दोन वाजता दरम्यान झाला असून जखमी महिलांना प्राथमिक उपचारासाठी दारव्हा उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. यवतमाळ रस्त्यावरील शेलोडी गावाजवळ विना नंबरचा कॅम्पर मालवाहू चारचाकी वाहन व दुचाकी स्प्लेंडर वाहन क्रमांक एम एच सदोतीस ए सी एकोणसत्तर एकोणपन्नासची समोरासमोर धडक होऊन यामध्ये दुचाकी चालक युवराज उत्तम आडे वय वर्ष तीस राहणार उमरा तालुका मानोरा जिल्हा वाशिम याचा जागीच मृत्यू झाला तर दुचाकीवरील दोन महिला या गंभीर जखमी असून त्यांना उपस्थित नागरिकांनी प्राथमिक उपचारासाठी दारव्हा उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले आहे. विना नंबरचे कॅम्पर मालवाहू चारचाकी वाहन हे दारव्हाकडे येत होते तर दुचाकी धारक हे यवतमाळकडे जात होते.